नमस्कार, आपण पाहताय kokanshahi चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. मी टायटस फर्नांडिस, kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. sawantwadi येथील न्यायालयातून सकाळी पळून गेलेल्या बांगलादेशी आरोपीला इन्सुली पोलीस तपासणी नाक्यावर पोलीस कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे सायंकाळी पकडण्यात आलं. sawantwadiच्या रोनापाल सोनुर्ली जंगलात अमेरिकन महिला साखळीने बांधलेल्या अवस्थेत सापडली होती. आठवडाभर या प्रकरणाचा तपास पोलिसांनी केला. या तपासात धक्कादायक सत्य समोर आलं आहे. त्या महिलेने दिलेला जबाब आणि त्यानुसार आणि त्याच दिशेने पोलिसांनी केलेल्या अतिशीघ्र तपासामध्ये अनेक विसंगती आढळून आल्या. सोमवारी राज्यात पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. तर आज कोकणातील सर्व जिल्हे, विदर्भातील सर्व जिल्हे आणि मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, पुणे आणि नाशिक जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. गटारी अमावास्येचे वेध तळीरामांना लागले आहेत. आठवडाभरापासूनच गटारीचा माहोल आहे. आज गटारी अमावास्या आहे. त्याच्या आदल्या रात्री चोरट्यांनी कल्याण स्टेशन परिसरातील वाईन शॉपवर डल्ला मारला आहे. धर्मवीर टू हा चित्रपट आता सत्तावीस सप्टेंबरला प्रदर्शित होणार असल्याची माहिती दिग्दर्शक प्रवीण तरडेंनी दिली आहे. आणि आज गटारी साजरी केली जात आहे. त्याच निमित्ताने चिकन मटणाच्या दुकानाबाहेर मोठमोठ्या रांगा पाहायला मिळत आहेत. यासोबतच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. दिवसभरातील ताज्या बातम्या आणि अचूक घडामोडींसाठी पहा फक्त kokanshahi चॅनल, कोकणच्या समृद्धीचं.